धुळे शहरातील जनता बँक कॉलनी पवन नगर जवळ चाळीसगाव रोड धुळे येथे धर्मनाथ बीज सात दिवसांच्या कथा व चौऱ्याऐंशी सिद्धी शनिवार दिनांक पंचवीस एक पंचवीस पासून ते एकतीस एक पंचवीस पर्यंत नवनाथ कथा व चौऱ्याऐंशी सिद्धी ज्ञानकथा संपन्न झाली. आज दिनांक तीस एक पंचवीस रोजी कथा सांगता निमित्त भव्य दिव्य ढोल ताशाच्या तालावर भव्य पालखी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. गेल्या दहा बारा वर्षापासून श्री गुरुवर्य ब्रह्म महर्षी गुरु श्री गौरीशंकर नाथजी महाराज हे कार्यक्रमाचे आयोजन करतात. तसेच धर्मनाथ बीज निमित्त आज सात दिवस कथा व चौऱ्याऐंशी सिद्धी भव्य दिव्य संगीतमय धुळे शहराच्या जनता नगर चाळीसगाव रोड या ठिकाणी चौऱ्याऐंशी सिद्धी यज्ञ सोहळा आयोजित केले जाते. कथा सांगता निमित्त आज भव्य दिव्य अशी संपूर्ण कॉलनी परिसर व आजूबाजूतील कॉलनीतील भक्त पालखी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. तसंच दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत अखंड महाप्रसाद भंडाराचे आयोजन केले असून सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री गुरुवर्य ब्रह्म महर्षी गुरु गौरी शंकरजी महाराज यांनी भक्तांना आवाहन केले आहे. यावेळी श्री अबप मुकेश महाराज राजस्थान नाथसेवक, श्री अबप समाधान महाराज नाथसेवक, श्री अभय नारायण आबा, श्री अबप केशव महाराज, श्री अभंग रवी भाऊ, श्री जितूभाऊ शिंदे व व जनता कॉलनीतील भाविक भक्त व इतर भाविक भक्त मोठ्या संख्येने पालखी सोहळा मिरवणुकीत सहभागी झाले होते.
रेडी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर तस्मै श्री गुरुवे नमः. सुख करता दुःख
श्री गुरुवे नमः.
दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन संकट निवारी. जय देवी जय देवी.
चला पुढचे नाव रमेश.
गोविंद बोलो हरे गोपाल बोलो. गोविंद बोलो हरे गोपाल बोलो. पुजारी हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
नेक्स्ट टाइम आग्रह करते.
अ, मागील दहा ते बारा वर्षांपासून दरवर्षी आमच्या इथे हा कार्यक्रम होत असतो. या कार्यक्रमात आम्ही नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ लोकांपर्यंत, लोकांच्या भाषेत, त्यांच्या दैनंदिन जीवनात त्यांना कसा आध्यात्मिक मार्ग, भक्ती मार्ग हा संसारातून मुक्ती मिळवण्यासाठी कसा फायदेशीर ठरेल, यासाठी आमचे गुरुजी हे नेहमी दरवर्षीप्रमाणे इथे या कार्यक्रमाची आज अ, म्हणजे हा, नवनाथ बीज निमित्त अ, हा कार्यक्रम आम्ही योजिला होता आणि चौऱ्याऐंशी सिद्धी हवन याग आम्ही या कार्यक्रमात केला आहे. आणि त्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वसामान्य लोक आमच्या या कार्यक्रमाला आले. अ, सर्व दाते यांचे मनापासून आभार आणि ओम श्री जय शंकर ग्रुप नवनाथ महाराजांच्या आशीर्वादाने आमचा हा परिवार दरवर्षी सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यात आणि नवनाथ महाराजांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रसन्नतेने आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो. तुम्ही सारे या कार्यक्रमाला आले आणि उद्या महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमाला यावे. मनपूर्वक धन्यवाद. ओम नमो महादेव.
ब्रह्म महर्षी आदरणीय श्री राजेंद्र सहदेव सूर्यवंशी या सरांच्या मार्गदर्शनाने दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस ते एकतीस एक दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये धर्मबीज निमित्ताने नवनाथ कथासार हा ग्रंथ चं पारायण झालं. त्यांचे कथावाचक श्री गोपाल महाराज चिमठाणेकर यांनी अतिशय सुश्राव्य पद्धतीने सर्व पंचक्रोशीतील लोकांना हा नवनाथांची महिमा या ठिकाणी सांगितली अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि त्यांना जी साथ दिली यामध्ये गायनाचार्य श्री केशव बापू, त्याचप्रमाणे मृदंगाचार्य श्री नारायण बापू आणि त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण मृदुंग वादक श्री रवी महाराज यांनी या सप्ताहामध्ये अतिशय त्यांना मोलाची साथ दिली. मानवी जीवनामध्ये आपल्याला बऱ्याचशा संकटांना आपण सामोरे जात असतो आणि या सप्ताहामध्ये मानवी जीवनात नवनाथांचं काय महत्त्व आहे हे विशद करण्यात आलं. यामध्ये आपल्याला बरेचसे लोक शाबरी विद्या जी आहे या विद्येला विद्येच्या घाबरतात आणि या मार्गामध्ये येत नाही, परंतु जेव्हा आपण या नवनाथांचं चिंतन मनन आणि त्यांची भक्ती करतो तेव्हा आपल्या जीवनातले जे अडथळे असतात ते दूर होतात आणि परमेश्वर या सर्व आमच्या नवनाथ ग्रुपने हा जो आयोजित कार्यक्रम केला या आयोजित कार्यक्रमाची उद्या दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसाद, सत्यनारायणची पूजा आणि भंडारा आयोजित केलेला आहे. तर या भंडाऱ्याचं जे स्थळ आहे हे जनता Jalgaon Janata bank colony,
Jalgaon Janata bank colony, Chalisgaon road.
Siddheshwar मंदिर, गणेश मंदिर, भवन नगरच्या बाजूला हा भंडारा आयोजित केला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी महाप्रसादासाठी उद्या अकरा वाजता उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.